Nashik पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करन्सी नोट प्रेस म्हणजे नोटा छापण्याचा जो कारखाना आहे तो पूर्णतः भारत सरकारच्या मालकीचा कारखाना आहे आणि त्यामध्ये पाचशे रुपयाचे एक बंडल म्हणजे पाचशे रुपयाचे एक बंडल म्हणजे दहाचं बंडल असे एकूण पाच लाख रुपये ते बंडल गहाळ झाले आहे अशी ना उपनगर पोलीस स्टेशनला आता तक्रार प्राप्त झालेली आहेत. या संदर्भात आम्ही नाशिक रोडच्या त्या प्रेस सी एन पीच्या प्रेसशी देखील आम्ही चर्चा केलेली आहे आणि गुन्हा दाखल करायचं काम सुरू केलेलं आहे. परंतु हे जे नोट बंडल आहे हे गेल्या काही महिन्यापासून तर गहाळ होतं आणि त्याबाबत त्यांचे चौकशी देखील झाले, त्यांच्या व्हिजिलन्सचा रिपोर्ट देखील आला आणि त्यांची फॅक्ट फाइंडिंग कमिटी देखील त्यांनी स्थापित केली होती आणि त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीच्या आधारे आज ती लोकं पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि त्यांनी पोलीस स्टेशनला एक तक्रार अर्ज दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हा दाखल करीत आहोत.
सर, नेमकं किती दिवसापासून
पण हे गहाळ झालंय का चोरी झालीये? त्यांच्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीचा अहवाल काय म्हणतो?
फॅक्ट फाइंडिंग कमिटीचा अहवाल आता अभ्यासायचा आपल्याला आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचे जबाब वगैरे सगळ्या कर्मचाऱ्यांचे घेतलेले आहेत, परंतु ते बंडल त्यांना मिळून आलेलं नाही. त्यांच्या व्हिजिलन्सचं देखील तसं पत्र त्यांना आलं होतं आणि त्या आधारे त्यांनी फॅक्ट कमिटीच्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीच्या आधारे ते मिळून न आल्यामुळे ते आता चोरीचा गुन्हा आपल्याला दाखल करावा लागला.
सर किती दिवसांपासून हे बंडल गायब होते ते असं त्यांनी सांगितलं?
नाही, हे आता त्यांचे जे कागदपत्र आहेत त्या अनुषंगाने हे मागील काही काळापासून गायब होतं, बा साधारणतः बारा फेब्रुवारीपासून. तथापि त्यामध्ये त्यांचं तो खूप मोठ्या प्रमाणावर तिथे बंडल्स असल्यामुळे ते मिक्सअप वगैरे असं होत असतं आणि त्या अनुषंगाने ते शोध घेत होते, पण शोध घेता अंती जर त्यांना मिळून न आल्यामुळे आज गुन्हा दाखल करत आहे.
त्यांनी अंतर्गत काही चौकशी केली आहे का म्हणजे आपल्याकडे येण्याआधी?
हो, त्यांची फॅक्ट फाइंडिंग कमिटीची चौकशी झालेली आहे, त्यांचा रिपोर्ट देखील पोलीस स्टेशनला दिलेला आहे, ते पोलीस स्टेशन तपासून घेत आहेत.
थोडा बूम फिरवा ना. बस.
फॅक्ट फाइंडिंगमध्ये.
सर, पण गहाळ होणं म्हणजे नेमकं काय आहे? म्हणजे अ, सुरक्षा एवढी तिकडे कडक असते, ते भेदून कसं काय बाहेर पडू शकतं?
बरोबर आहे, आता तो तपासामध्ये आपण भाग निष्पन्न करू की ह्या गुन्ह्याचा तपास होईल, त्यामध्ये तो गहाळ झालेला आहे, चोरी झालेली आहे किंवा काय झालेले आहे किंवा कोणी चोरी केलेली आहे किंवा कसं भेदून बाहेर गेले याबाबतचा निश्चितच पोलीस तपास करतील.